जामखेड नगर परिषद व नगर रचना यांच्या अन्यायकारक प्रारूप विकास आराखडा या रद्द व्हावा म्हणून जामखेड विकास आराखडा कृती समितीच्या माध्यमातून अनेक आंदोलने या ज्यामध्ये लाक्षणिक उपोषण, धरणे आंदोलन, त्याचबरोबर जामखेड शहर बंद अशी आंदोलने झाली आहेत. जामखेड नगर परिषद व नगररचना विभागाने बाधित होत असलेल्या सर्व नागरिकांना समज दिली नाही. त्यामुळे जामखेडकर या होऊ घातलेल्या अन्यायकारक विकास आराखड्याच्या विरोधात आहेत. त्याचबरोबर जामखेड नगर परिषद हद्दीतील बहुतांश गोरगरीब व्यक्तींना अजूनही त्यांच्या जागांवर, मिळकतींवर आरक्षण आहे हे देखील माहीत नाही. ज्या लोकांना माहीत आहे अशा लोकांनी आपल्या तक्रारी नगर परिषदच्या मुदतीमध्ये केलेल्या होत्या व त्या त्या तक्रारदारांच्या तक्रारींची सुनावणी जामखेड येथील तहसील कार्यालयाच्या सभागृहामध्ये आज अठ्ठावीस ऑगस्ट सकाळी अकरा वाजल्याच्या सुमारास नियोजन समिती, ज्यामध्ये श्री धोंगडे साहेब, सेवानिवृत्त सहाय्यक संचालक नगररचना, श्री धामणे साहेब, सेवानिवृत्त नगररचनाकार, श्री वादे साहेब, वास्तू अभियंता यांसह अहमदनगर येथील रचना विभागातर्फे श्री भोपळे साहेब आदी मान्यवर जामखेड विकास आराखडा कृती समिती व बाधित नागरिकांशी संवाद साधण्यासाठी उपस्थित होते. यावेळी जामखेड नगर परिषदचे मुख्याधिकारी श्री अजय साळवे यांनी प्रास्ताविक केले व मान्यवरांचा सत्कार सोहळा पार पडला. यावेळी बोलताना समिती सदस्य म्हणाले की कृती समितीने छान पद्धतीने आम्हाला समजावून सांगितले आहे आणि मार्गदर्शनही केले आहे. त्याचबरोबर तुमच्या तक्रारींचा अहवाल शासनापर्यंत पोहोचवू असे आश्वासनही यावेळी त्यांनी दिले. यावेळी जामखेड विकास कृती समितीतर्फे जामखेडकरांवर झालेल्या अन्यायाबाबतचे निवेदन यावेळी सदस्य समितीसमोर देण्यात आले. यावेळी कृती समितीचे अध्यक्ष प्राध्यापक मधुकर आबा राळेभात, सचिव विनायक राऊत, आकाश शेठ बापना, अमित शेठ चिंतामणी, राहुल उगले, दिगंबर चव्हाण, अमोल गिरमे, नितीन टेकाळे, पाशाभाई सय्यद, हाजी शमा हाजी कादर शेख, याचबरोबर जामखेड शहरामधील बहुतांश नागरिक आपल्या तक्रारी व निवेदनं घेऊन यावेळी बहुसंख्येने उपस्थित होते.
ज्या अ, काही मागण्या आपल्यासमोर किंवा यांनी जे काही ऑब्झर्वेशन आपल्यासमोर मांडण्यासाठी ते आज आले आहेत, आपण त्यांना अ, स- त्यांचं म्हणणं ऐकून घेण्याची त्यांना संधी द्यावी आणि याच्यावर याच्यावर नक्कीच सादर सकारात्मक विचार करून पुढचा जो काही निर्णय आहे तो निर्णय घेण्यासाठी साहजिकच प्रशासनाला देखील अ, सूचित करावी, मदत करावी अशी मी विनंती करतो. आणि नंतर त्यानंतर आपण जशा काही हरकती केलेल्या आहेत आणि जसं आपण दोन दिवसाचं नियोजन केलेलं आहे, जे आपल्यासमोर आता मांडलेलं आहे, त्या पद्धतीने आपण इंडिव्हिज्युअल हरकती देखील इंट्रोड्यूस करून त्याच्यावर वन बाय वन डिसिजन घेऊया. तत्पूर्वी अ, समितीच्या वतीने मला काल असं सांगण्यात आलेलं होतं की ज्यावेळेस सदस्य येतील त्यावेळेस आम्हाला त्यांचं म्हणणं मांडण्यासाठी द्यावं. त्यांच्या वतीने माझं सबमिशन मी तुमच्यासमोर ठेवते. आपण त्यांना अ, परवानगी द्यावी अशी.
व बाधित असणाऱ्या सर्व त्यांच्यावर अन्याय झाला असं आमचं म्हणणं आहे. असं सर्व ग्रामस्थांतर्फे समितीचं प्रथमतः हार्दिक स्वागत करतो आणि आमचं गाऱ्हाणं म्हणणं ऐकून घेण्यासाठी आपण आम्हाला संधी दिली याबद्दल प्रथमतः तुमचा आभार व्यक्त करतो. जामखेड नगर परिषद दोन हजार पंधरा साली तयार झाली. तत्पूर्वी जी ग्रामपंचायत होती ती ग्रामपंचायतीचं काम हे सर्व ग्रामस्थांना विश्वासात घेऊन व्हायचं. सर्व ग्रामस्थांची ग्रामसभा व्हायची, त्यानंतर गावचा निर्णय व्हायचा. परंतु नंतरच्या काळात नगर परंतु ठराविकच लोकांचा विकास झाला. त्याची प्रचिती आम्हाला कालच्या दोन दिवसाच्या आंदोलनामध्ये आली. काही जणांनी कबूल केलं की आम्ही ठराविक एका ऑफिसमध्ये बसून तो प्रारूप आराखडा तयार केला. मला असं वाटतं की जामखेड नगर परिषदेच्या मार्फत होणारा प्रारूप विकास आराखडा हे राज्य शासनाचं एक कॉन्फिडेन्शियल डॉक्युमेंट असायला हवंय, जे राज्य शासनाचे राज्य शासनाने नियुक्त केलेल्या प्रतिनिधींनी ते तयार करणं आवश्यक होतं. परंतु तसं न होता ठराविकच काही लोकांनी हा प्रारूप विकास आराखडा स्वतःच्या फर्म किंवा स्वतःच्या बिल्डिंग्स, स्वतःच्या डेव्हलपर्स फर्म आणि प्लॉटिंगचा व्यवसाय वाढवण्यासाठी स- समस्त जामखेडकरांना त्यांच्यावर अन्याय होईल अशा दृष्टीने तयार केला आहे. जामखेड शहराचं जर मध्यबिंदू बस स्टँड किंवा तहसील ऑफिस पकडलं तर त्याच्या थ्री सिक्स्टी डिग्री अँगलने जामखेडकरांवर अन्याय झाला असं आमच्या समितीचं म्हणणं आहे. समितीच्या वतीनं जे काही आक्षेप आहेत ते सार्वजनिक आहेत, त्याच्यामध्ये कुणाचाही व्यक्तिगत आम्ही लाभ होईल अशा पद्धतीचं आपल्याला रिकमेंडेशन करणार नाही. ज्यामध्ये प्रथमतः नगर बीड रोड आहे, म्हणजे नगर रोड आणि बीड रोड या दोन्ही रोडवर साधारणतः एकशे तीस ते एकशे पन्नास फुटाचा प्रस्तावित आराखडा आराखडा दिला आहे. त्यामध्ये ऑलरेडी तो नॅशनल हायवे होऊन त्याचं कामही झालं आहे नव्वद टक्के आणि तो ही उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित असा प्रश्न आहे, तरी देखील त्यावर आरक्षण टाकलेलं आहे रोडचं. त्यानंतर बऱ्याचशा ठिकाणाहून गावातनं साठ साठ फुटाचे रोड काढलेले आहेत. खर्डा चौक असेल, भुतोडा रोड असेल, त्याच्यानंतर मेन पेठ असेल, खंडोबा मंदिराकडे जाणारा रस्ता असेल, त्यानंतर बी एस एन ऑफिसकडे जाणारा रस्ता असेल, रिंग रोड असतील, रिंग रोडला समांतर असणारे रोड असतील, त्याचप्रमाणे रिंग रोडचे चौक असतील, त्यानंतर मोठीच्या ठिकाणी बळजबरीने टाकलेले आरक्षण, आम्ही हा फार विचारपूर्वक तुमच्यापुढे हे मांडणं म्हणणं मांडतोय. त्याचप्रमाणे जामखेडमध्ये व्यक्तिगत व्यक्तिगत लोकांच्या जागेवर ज्या ठिकाणी ऑलरेडी गार्डन आहे त्याच्या शेजारी पुन्हा गार्डन टाकले, असे सोळा गार्डन जामखेडमध्ये आहेत. मग मला माझ्या माहितीनुसार तरी कुठल्याही शहरामध्ये इतक्या मोठ्या प्रमाणात गार्डन नसतात, तर नेमका हा नेमका कशासाठी आराखडा झालाय? आणि जामखेडच्या भर मध्यवस्तीमध्ये जैन चौकात शनी मंदिराच्या बाजूला इंडस्ट्रियल झोन टाकलाय, म्हणजे ह्यातनं कुठेतरी शंका येते की हा नेमकं कुणी टाकलाय आणि का टाकलाय, आणि तोही साधारणतः फार फार तर दहा बाय वीसच्या जागेवर टाकलाय. दहा बाय वीस मध्ये कोणती इंडस्ट्री उभं राहते याचा विचार जामखेडकरांनी करणं गरजेचं आहे. आम्हाला कोणाचे व्यक्तिगत नाव घ्यायचं नाही, याच्यामधनं ठराविकच लोकांचा फायदा होण्याच्या ऐवजी समस्त जामखेडकरांना अन्याय होतोय तो आपण समितीने दूर करावा. आमची समिती, आमचं लेखी म्हणणं, सगळ्या लोकांचं म्हणणं मांडायला आपल्याला वेळ हवा आहे, म्हणून आम्ही इथं जास्त वेळ न घेता आमचं लेखी म्हणणं, सार्वजनिक लेखी म्हणणं तुम्हाला विस्तृत स्वरूपात थोड्या वेळात देऊ अशी मी सर्वांतर्फे तुम्हाला विनंती करतो आणि आम्हाला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल समितीच्या वतीनं मी आपले हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
आंतरराष्ट्रीय विभागात आलेल्या समिती सदस्यांचे व सर्वांचे मी आभार मानतो. आणि या ठिकाणी साहेब सर्वात महत्त्वाचं आपल्याला नमूद करायचं आहे, जेव्हा आपण सिटी सर्वे करतो किंवा जेव्हा पूर्ण संपूर्ण जामखेडचा डीपी प्लॅन करतो, तर हा डीपी प्लॅन करताना प्रत्यक्षात आपण त्या सर्व गोष्टीची स्थळ पाहणी केली पाहिजे. स्थळ पाहणी केल्यानंतर आपल्याला निदर्शनास येईल तर जामखेडमध्ये किती मोठ्या प्रमाणात या डीपी प्लॅनमध्ये चुका झालेल्या आहेत. तर मी प्रथमतः सर्व समितीमार्फत आणि समस्त जामखेडकरांमार्फत आपल्याला एकच विनंती करतो, आपण हरकती पण ऐकून घ्याव्यात आणि प्रत्यक्षात स्थळ पाहणी करावी. स्थळ पाहणी केल्यानंतर आपल्या लक्षात येईल साहेब, बीड रोड किती आहे, नगर रोड किती आहे, मेन पेठचा रस्ता किती आहे, या संपूर्ण जागेची आपण स्थळ पाहणी केली आणि जामखेडमधील सर्व लोकप्रतिनिधी असतील, सर्व नागरिक असेल, यांनाही त्याचं समाधान होईल. आणि ज्या ज्या चुका ज्या ज्या या डीपी प्लॅनमध्ये आपण जे पब्लिश करणार आहेत त्या चुका आपल्याला निदर्शनास येतील आणि या निदर्शनास आल्यानंतर आपल्यालाही कळेल या जामखेडकरांवर आपण किती मोठा अन्याय करत आहे आणि या अन्यायाला आपण पुढे जाऊन देणार नाही. आम्ही मागील आठ ते दहा दिवसापासून समस्त जामखेडकर सर्व आम्ही खूप मोठं आंदोलन या ठिकाणी करत आहे. आपल्याला याची पूर्वकल्पना साहेबांनी दिलीच आहे आणि आपणही आज आणि उद्या यामध्ये प्रत्यक्षात संपूर्ण गावकऱ्यांसोबत आपण जाऊन ज्या ज्या चुका झालेल्या आहेत त्या आम्ही तुम्हाला निदर्शनास सांगू आणि त्याची आपण स्थळ पाहणी करू. स्थळ पाहणी केल्यानंतर आपण एक अहवाल हा संपूर्णपणे बनवावा आणि तो आपण शासनाकडे द्यावा, हीच आम्ही या सर्वांतर्फे या ठिकाणी विनंती करतो आणि आपण यातून नक्कीच सर्वांना न्याय देतील हे या ठिकाणी असे आश्वासन.
हा जो आराखडा सगळ्यांनी सांगितलं की सगळा चुकीचा आराखडा आहे. मी नगरसेवक आहे.
दिगंबर चव्हाण. तर विषय असा आहे साहेब, जो जो आराखडा बनवला ते कोणत्याही नगरसेवकाला विश्वासात घेऊन गेलेला नाही. तेव्हा तुम्ही ह्या ह्या वार्डातले नगरसेवक आहेत म्हणून तुम्ही इथे या, आपण बसून ह्या विषय करू. तिथं कुणाचं कुणाचं आरक्षण करायचं आहे, कुणाचं काय करायचं आहे, कुठं जागा खुलली आहे, कुठं नगर परिषदची जागा आहे, या पद्धतीने जर सगळा विषय झाला तर नगर परिषदच्या बी जागा सगळ्या सगळ्या भोवताली सगळीकडे नगर परिषदची जागा आहे, तिथं सुद्धा तुम्ही आरक्षित करू शकत होते. पण ह्याच्यात
हे काय कळलं नाही. बऱ्याचशा गार्डन टाकल्या, त्या गार्डन कशासाठी टाकल्या एवढ्या मोठ्या हे काही कळलं नाही. नंतर ग्रीन झोन करताना शहराचा कुणीकडे विकास होतो. तर आपण तुम्ही आम्ही सगळे चांगल्या एरियात राहणारे माणसं, माणूस फक्त बघतो की कुठल्या एरियात माणसं चांगली राहतात. आम्ही तर असं म्हणतो की ज्या एरियात माणसं चांगली राहतात त्या जागेची किंमत नसून त्या भागात राहणाऱ्या माणसाची किंमत आहे. माणसं चांगली राहतात की तिथं किंमत आहे. ज्या भागात माणसं राहायची इच्छा व्यक्त करतात त्या भागात तुम्ही ग्रीन झोन टाकून दिला, जिकडे लोकांना राहायचं नाही तिथं तुमचा येलो. तर लोकांना तुमची तुम्हाला लोकांची पिळवणूक करायची का काय हे दिसत नाही. आता तुम्ही ज्या बाजूला बसलाय तुमच्या पाठीमागच्या बाजूला म्हणजे पूर्वेला बराचसा नोकर वर्ग राहतो, बरीचशी चांगली माणसं राहतात आणि इथून फक्त तीनशे मीटरवर रिंग रोड आहे. तुम्ही बसलाय त्या फक्त फक्त तीनशे मीटरवर रिंग रोड आणि त्या रिंग रोडच्या बाहेर लगेच तुम्ही ग्रीन झोन टाकता. एक तर एवढ्या जवळ ते मध्यवर्ती ठिकाणचा भाग आहे, हा भाग म्हणजे आता मध्यवर्ती ठिकाणी यायचा आहे आणि एवढ्या जवळ रिंग रोड टाकत असताना एवढा जवळ तर रिंग रोड नसवा असं आमचं प्रत्येकाचं म्हणणं आहे. त्याच्यात जवळजवळ दोनशे तीनशे बंगले बाधित होत आहेत, तरी तुम्ही एवढ्या जवळ तो रिंग रोड टाकला. तो एक किलोमीटर, दोन किलोमीटर, चार किलोमीटर बाहेर असतात आणि त्या रिंग रोडच्या आतला सगळा भाग येलो झोन झाला असता तर लोकांना तर सोपं गेलं असतं, येणे करायला सोपं गेलं असतं, लोकांना आपले घर नियमित करायला सोपं गेलं असतं किंवा प्लॉटिंग करायला सोपं. परंतु आपण रिंग रोडच एवढा कमी टाकला आणि सांगताना आपण सांगतो की पुढच्या पन्नास वर्षासाठी येतात, पुढच्या पन्नास वर्षांनी हे शहर पाच किलोमीटर गेलेलं असेल, त्या त्याचा विचार आपण केला पाहिजे. हे शहर पूर्वी जामखेड, आता जे आपण बसलो ते शहराच्या बाहेर आहे, ते पूर्वीचं शहर फार छोटं, तर त्या मानाने आता हे शहर पूर्वीच्या शहराच्या दहापट वाढले आताची परिस्थिती, आणि आणखी पन्नास वर्षांनी ते फार मोठं होईल. तर पन्नास वर्षांनी मोठं होत असताना तुमचा रिंग रोड जर चारशे मीटरवर असेल तर त्याचा बाकीच्याला काय फायदा?
हाही
जामखेड शहर विकास आराखड्याच्या जी समिती आहे त्या समन्वयक या नात्याने आपण जामखेड शहराच्या विकास करण्याच्या अनुषंगाने जामखेड शहरवासियांच्या बाबतीत निर्णय घ्यावा अशी मी आपणाला विनंती करतो.
मी या ठिकाणी एकच सांगतो की साहेब, हा जो आराखडा झाला, आता जे आमचे नगरसेवक दिगंबर चव्हाण यांनी सांगितलं की कोणत्याही जामखेडमधल्या जामखेडमधले जे प्रॉपर कोणत्याच लोकांना विश्वास न घेता झाला. एकच सांगतो, आमची कृती समितीच्या वतीने आणि गावकऱ्यांच्या वतीने एकच विनंती की ज्यावेळेस आमची नगरपालिकेची बॉडी या ठिकाणी अस्तित्वात होती त्यावेळेस तुम्ही या आराखड्याचं पुढची जी काय प्रोसेस ती करावं. एवढं तुम्ही शासन दरबार या ठिकाणी आमचे सर्व जे काही आमचे भावना असतील त्या तुम्ही पोच करावं, एवढं मी या ठिकाणी सांगतो आणि थांबतो.
प्लॅन असला पाहिजे. विकासाचा प्लॅन करताना तुम्ही आमच्या लोकांना असं माहिती आहे की हा प्लॅन बघायलाच मिळाला नाही एका जागेवर कुणाला. तुम्ही पेपरला जाहिरात दिली नगरपालिकेत, नंतर नगरपालिकेच्या दारात डंकावली. नगरपालिकेकडे काम असलं तर माणसं तिथं जातात. पेपर सगळीच लोक वाचतील असं नाही, आणि मग पेपर वाचत नाहीत लोक, पाहत नाहीत आणि हा प्लॅन दिलाय. खरं तर बाधित कोण आहेत त्यांना तुम्ही छोटे छोटे पत्र तरी टाकायला पाहिजे होते. ह्या तुमचा गट नंबर हा जातोय, हा गट नंबर याचा जातोय, तुमच्याकडे गट नंबर तुम्हाला विकास विभागाने तुम्हाला ते नावं दिलेले असतील किंवा शहरात डेव्हलप करताना शहरातल्या लोकांची नावं तर नगरपालिकेत, म्हणजे असं कुणालाच माहिती झालं. त्यामुळं आमच्या शहरात बाधित असणारे दहा पंधरा हजार लोकांपैकी पाच सहाशे लोक तक्रार घेऊन आले, बाकी त्याला तक्रारच नाही. तुमच्याकडे सव्वा सहाशे तक्रार आहेत, काही लेट दिल्या, आज काही जण हजार लोक तक्रार द्यायसाठी आले, ते आम्हाला माहितीच नव्हतं आम्हाला तक्रार द्यायची. म्हणजे अशा गोष्टी आहेत आणि ह्या गोष्टी जर झाल्याच नाही तर लोकांनी तक्रार आणि तुम्ही जर तुमच्याच ह्यानी करत राहिले तर हे लोकांसाठी चाललंय असं म्हणता येणार. तुम्हाला प्लॅनची मुदत वाढायला जमली. खरं तर एकोणीसला ठराव झाला, एकवीस पर्यंत व्हायला पाहिजे होता. कोविडचा काळ आला म्हणून तुम्ही तो कोविडचा काळ सोडून दिला, नंतर इलेक्शनचा काळ आला म्हणून सोडून दिला आणि म्हणून तुम्ही प्लॅन वेळेत आहेत असं सांगताय. आमचं असं म्हणणं आहे. आणि मग तुम्ही प्रशासक नेमलाय आणि प्रशासक आणि शिवनी ती समिती नेमली असेल किंवा त्यांनी सांगितलं आणि तुम्ही रचनाकारांनी ही रचना केली. आमचं असं माझं स्वतःचं असं म्हणणं आहे, तुम्हाला जर दोन वर्ष वाढून मिळत असेल तर कोविडच्या काळात जी आमची नगरपालिका असतात अस्तित्वात होती त्यांनाही काम करायला जमलं नाही. दोन वर्ष कोविड होता, त्यांना का नाही मुदत वाढ करून दिली दोन वर्ष. आता परत पुढचे दोन वर्ष तुम्ही पहा काम, नगराध्यक्ष तुम्ही पहा, नगरसेवक तुम्ही पहा, असं नाही झालं त्यांना. फक्त तुम्हाला प्रशासकाला मिळाले, प्रशासकांनी आणि शिवनी दोघांनी नगरपालिकेने समजा जे प्रशासकीय बॉडी अस्तित्वात होती त्यावेळेस पदाधिकारी अस्तित्वात होता, त्यांनी ठराव घेतला फक्त, पण पुढचं सगळं काम तुम्ही दोघांनी केलं, प्रशासकाने आणि सीओनी काम केलेले, नगर रचना विभागाने केले. आम्हाला असं वाटतं की तुम्ही दोनच माणसं आहेत. आमच्या जर एकवीसची एकवीस नगरसेवक त्या ठिकाणी अस्तित्वात असते, बॉडी अस्तित्वात असते तर त्याचं लक्ष गेलं असतं, बाबा इथं चुकतंय, भौगोलिक दृष्ट्या या भागात काम करणारा लोकप्रतिनिधी त्याला सगळं माहिती असतं की समाजात कुठं काय कुठं काय कशाची गरज आहे, कुठं काय पाहिजे. त्या गोष्टीचा विचार झाला नाही, त्या गोष्टीचा विचार व्हायला पाहिजे होता. आणि म्हणून
हा डीपी प्लॅन करत असताना शहर सुजलाम सुफलाम कसं होईल ह्या हिशोबाने डीपी प्लॅन काढला गेला. परंतु हा डीपी प्लॅन बनवत असताना काही ठराविक मोजकी लोकांच्या घरी ऑफिसला जाऊन हा डीपी प्लॅन बनवलाय. हा आमचा आरोप नाही, आम्ही हे सिद्ध पण करून देऊ शकतो तुम्हाला. तर ह्याच्यामध्ये शहराच्या बाहेरचे रस्ते टाकताना दोन शेतकऱ्याच्या बांधावून रस्ता गेला असता तर दोन शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता, परंतु तसं न करता काही लोकांची जिरवाजिरवी करायची म्हणून त्याच्यामधून त्याचं क्षेत्र डिवाइड केलं गेलं. तसं न करता दोघांच्या बांधावरून केलं पाहिजे. दुसरा, शॉपिंग कॉम्प्लेक्सची काही कामं शहरामध्ये चालू आहेत, ते चालू असताना विनाकारण जास्तीचं आरक्षण त्या ठिकाणी टाकलं गेले. कुठं बाजार व्यवस्था शहरापासून लांब नेली गेली. काही ठिकाणी दहा फुटाच्या गोळीला तिथं पूर्ण गल्ली उद्ध्वस्त होईल एवढा रोड त्या ठिकाणी केली. आता बीड रोड, नगर रोड आपण पाहणी केल्यानंतर आपल्या लक्षात येईल की बुवा रोड ऑलरेडीच किती मोठा आहे. तिथं असताना जर बाजारपेठच तुटली शहराची तर डीपी प्लॅन शहराच्या काय कामाचं, जिथं बाजारपेठच राहणार नाही. म्हणजे.
म्हणून आम्ही असं सगळेजण म्हणतोय की आता तुम्ही प्रस्ताव हा कॅन्सल करा, रद्द करा आणि नवीन बॉडी आमची ज्या वेळेस येईल, कोणी तिला अबद्दल बॉडी देत आहे, पण त्या लोकांना या या गावच्या भौगोलिक परिस्थितीची ज्ञान आहे, या गावच्या जनरेशनचं ज्ञान आहे, या गावची माहिती आहे, ते लोक या प्लॅन करताना थोडं आपलं काहीतरी योगदान त्याच्यात देतील आणि एक चांगला प्लॅन होईल. मी अगोदरच सांगितलं की ज्या बाजूला लोक राहायला इच्छितात जिकडं त्या जागेची किंमत लाखोनी रुपये, तिकडं तुम्ही ग्रीन झोन टाकून देता डायरेक्ट, आणि ज्या भागात लोकांना जायचंच नाही त्या भागात तुम्ही येलो झोन टाकता. आपणच सरकार म्हणतं की आता हायवेच्या कडच्या जागा ह्या व्यापारी जागा आहेत आणि त्या जागा तुम्ही प्ले ग्राउंड टाकून देता, पाठीमागं मोकळ्या कितीही जागा आहेत त्या तशाच सोडून देतात. जर व्यापारी जागा असतील, मोठ्या किमतीच्या जागा असतील तर त्या प्ले ग्राउंडसाठी किंवा बागेसाठी ठेवण्यापेक्षा त्या व्यापारासाठी राहू दे ना लोकांना, आणि पाठीमागं त्या प्ले ग्राउंड करा, पाठीमागं तुम्ही बाग करा की तिथे लोक जाऊ शकतील. म्हणजे हा अशा बऱ्याचशा गोष्टी त्याचा आपण विचार करावा. आमच्या वैयक्तिक प्रत्येकाच्या थोड्या थोड्या सूचना आहेत. आमचा गाव आपण कुठं नोकरी केली आम्हाला, परंतु हा जो गाव हा दुष्काळ गाव, हा दुष्काळी तालुका आहे. इथं कुठलंही पाट पाणी नाही. इथली पन्नास टक्के जनता ऊस तोडायला जाते. ऊस तोडून या लोकांनी छोटे छोटे घरं बांधलेले. आमच्याकडे जे घरं आहेत लोकांचे अर्धा गुंठ्यामध्ये, एक गुंठ्यामध्ये, दीड गुंठ्यामध्ये, फार श्रीमंत असला तर त्याचा दोन गुंठ्यात. परंतु गोरगरीब माणसं त्या गावामध्ये त्यांनी आपल्या जन्माची पुंजी लावून छोटे छोटे घरं बांधले.
ही घरं बांधलेली आहेत अशा ठिकाणी आहेत की ज्याच्यामुळे आता तुम्ही बाधित केली तर ह्या लोकांना रस्त्यावर येण्याची वेळ येणार. आणि रस्त्यावर आल्यावर ह्यांना असं वाटतं की याच्या मुलाबाळाला असं वाटतं की आपण जे जन्मभर कमवलं ते सगळं आपल्या ताब्यातून गेलं की काय असं वाटायला नको. म्हणून प्लॅन करताना आपण या जनतेचाही विचार करावा, सामान्य माणसाचा विचार करावा, त्या पद्धतीने प्लॅन करावा असं आमचं म्हणणं आहे. तुम्ही फक्त आमच्या ज्या हरकती आहेत त्या ऐकण्यासाठी आलेला हे आम्हाला माहिती, परंतु आमचं ही जी भावना आहे तीही तुम्ही पुढे आमची कळा रचनाकारांना सांगावी की ही जी भावना या लोकांची या लोकांची आपण लक्षात घ्यावं आणि त्या पद्धतीने नवीन प्लॅन डेव्हलप करावा ही अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.
अभिनंदन करायचं आणि आभार पण मानायचे. अभिनंदन अशासाठी की माझी पण टाउन प्लॅनिंग मध्ये पस्तीस छत्तीस वर्ष सर्व्हिस झालेली, पण नगररचना या विषयाचा ही कृती समितीचा अभ्यास करते ते ऐकून मला खरोखर बरं वाटतं. कारण वेगवेगळे विषय तुम्ही मांडताय, वेगवेगळे आमच्या झोनिंगच्या कन्सेप्ट बद्दल मांडताय, reservation, road widening, ring road, किंवा यांनी शेख साहेबांनी त्या ह्याच्या तरतुदी पण सांगितलं की वेगवेगळ्या नगररचना कायद्याच्या तरतुदी काय आहेत. तर राळेभात साहेबांनी तर अतिशय एक्सप्लेनेटरी असं अतिशय छान आम्हालाच मार्गदर्शन केलंय आणि आम्ही त्याचा नक्की विचार करतो. आम्हाला बोलायलाच एवढा की आम्हाला नेमलं कशासाठी आहे की आपला देश हा लोकशाही देश आहे. हे तुम्ही वकील आहात, we know we are a democratic country, आपण लोकशाही देश आहोत. कुठलाही आपल्याला निर्णय घेण्यापूर्वी, सरकारला निर्णय घेण्यापूर्वी तो लोकांना माहीत असणं, त्यांच्या सूचना हरकती मागवणं, त्यांचं ऐकून घेणं हे आपल्या लोकशाही देशामध्ये बंधनकारक आहे. म्हणूनच सरकारने आम्हाला पाठवलंय, तुमच्या सगळ्या हरकतींचा आम्ही व्यवस्थित विचार करणार आहोत हे तुम्हाला मी पहिल्यांदा ग्वाही देतो. आता सगळ्यांनी इंडिव्हिज्युअल दिलेलं आहे, पण कृती समितीचे ज्या विशिष्ट सार्वजनिक वेगवेगळ्या सूचना आल्या, राऊत साहेब म्हणले की आम्ही तुम्हाला ते लेखी स्वरूपात देणार आहोत. राऊत साहेब, आम्ही तुम्हाला आश्वासन देतो त्या प्रत्येक गोष्टीचा आम्ही बारीक सारीक अभ्यास करून जास्तीत जास्त सूचना आम्ही गव्हर्नमेंटला करू. तर तुमच्या ज्या भावना आहेत या कायदेशीर माध्यमातून आम्ही सरकारपर्यंत नक्की पोहोचू. आता डीपीचं जे काम आहे त्याचं काही महत्वाचं जे मी बघितलं ते ऑब्जेक्शन पंचेचाळीस मीटर रोड जो आहे म्हणजे जवळजवळ दीडशे फूट रोड त्याच्याबद्दल आलेले आहेत मेजर ऑब्जेक्शन ते आहेत. मला आता यांनी सांगितलं की उद्याचे जे संध्याकाळचे जे सेशन ठेवलेले ते या रस्त्याच्या जे आरक्षणाचे हरकती आले त्याच्याबद्दल जास्त ठेवलेले आहेत. पण मला त्या निमित्ताने तुम्हाला सांगावंसं वाटेल की हा जो पंचेचाळीस मीटर जो रिंग रोड आपण ठेवलेला आहे तो आपण एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली तत्कालीन रिजनल प्लॅन जो होता त्याच्यामध्ये ठेवला.
एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला ठेवला तो मग दोन हजार पाचला मंजूर झाला, तेव्हापासून ते आले. मला असं दिसतंय की त्यावेळेस जो अवेअरनेस आलेला नव्हता तो आज या निमित्ताने मला दिसतोय, म्हणजे अतिशय चांगली गोष्ट आहे. पंचेचाळीस फुटाचा राळेभात साहेब जसं म्हटले तसं आमच्या समितीचं पण आम्ही थोडंसं आत्ता चर्चा करत होतो, आम्हालाही तो थोडासा अयोग्य वाटतोय. त्या ज्या ज्या काही दुरुस्त्या करायच्या त्या आम्ही सुचवू, कृती समितीचं म्हणणं सुद्धा आम्ही पाठवू. वास्तविक तुम्हाला तर माहिती आहे की त्या विहित मुदतीत आलेल्या हरकती आपण स्वीकारतो, पण तरी सुद्धा कृती समितीचं म्हणणं आहे, तुम्ही एवढे सगळे एकत्र आणलात ते तुमचं म्हणणं जसंच्या तसं आमच्या शिफारसीसह आम्ही शासनाला नक्की पाठवू. काही शंका एक प्रकारचा प्लॅन करताना ह्या चुका अपेक्षित आहेत, तशा त्या झाल्या पण आहेत. आम्ही जे एक सकृतदर्शनी आम्हाला दिसतंय नक्की झाले. राळेभात साहेब म्हणले तसं, राऊत साहेब म्हणले किंवा इतर वक्ते म्हणले, काही काही चुका आमच्या निदर्शनात आलेल्या आहेत आणि त्याचा आम्ही नक्कीच परिमार्जन करू आणि ते व्यवस्थित पाठवू. प्रत्येक गोष्टीचं एक्सप्लेनेशन आलेलं आहे आणि तुम्ही तुम्हाला जे म्हणायचे ते पण तुम्ही लेखी स्वरूपात द्या, ते आम्ही नक्की कन्सिडर करू, त्यात काही नाही. आणि आम्ही काही म्हणजे आम्ही आता काय आले, आम्ही सरकारी अधिकारी पण राहिलो नाही किंवा कुठल्याही राजकीय याच्यात पण नाही, तेव्हा आम्ही अगदी निष्पक्षपणे आमचं म्हणणं आम्ही करतो. आता आम्ही थोड्या वेळाने सुरुवात करतो. तुम्ही आम्हाला जे सजेशन दिले त्याबद्दल मनपूर्वक.